तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आता मला वाटतं ह्याला बांधाच लय पळायला लागलं इकडे तिकडे, लय पळत आहे, घराच्या महाग जात आहे ते. तिकडं आपला गोठा आहे ना, गा गावरान गायांचा इथं खालचा गोठा, तर त्या गोठ्यात जाते, परत इकडे जाते भिं भिंतीच्या पलीकड. आलं चला ये इकडे. तेव्हा तिकडं तिकडं झाडा जाता, ते लय लांब जायला शिकले, तिकडं घराच्या मागे रस्त्याला जात आहे. आता ती जन्मल्यापासून सकाळी मोकळं सोडतात ना, तर सगळा एरिया जवळचा माहीत झालाय. फक्त माती खाऊ ना त्याने आजूबाजू लपून. हे बघा आलं परत इकडं. चले माझ्याकडे. ए नंदिनी, नंदिनी, ए नंदिनी. बरं बरं, डोक्याला नाही. हां बस पाटीला चल ये इकडं. फक्त तिकडं काट्यात जाऊन आहे, नेपेरमध्ये एक जाऊन आहे, नाही तर नेपेरमध्ये हरपून बसेन. चल बांधायचं का तुला? बांधायचं का? राहू दे थोडा वेळ, नंतर बांधतो. लय वेळ झालं तरी त्याची दूध काढल्याला तर दोन तास झालं, दोन तास झालं तरी कमीच आहे. आपल्या गायांना मी टाकला होता भुसा खायला आपल्या सगळ्या गावरांना, आणि स्टॅलिनला आपल्या नेप्याच्या शेतात चरायला बांधले. मेंढा इथंच आहे, पण स्टॅलिन एकटी बांधली चरायला. ते बघा तिकडं नेप्याच्या शेतात चरते ते, म्हणजे बांधलंय तिला. आणि तिकडं वरच्या शेडमधले पण सगळे गुरं आहेत ना, तर त्यांना पण खायला टाकले. बैलासही सगळ्याला खायला टाकले, सीतेला इथं खायला टाकले. हिला आता पाणी पाजून आणतो सीताला मी. आणि ही इथं बसली, मी तरी सापडीतच होतो कुठं गेली म्हणून, तर ही बसली इथंच लिंबाच्या खोडापाशी. आता उठ ना ती, माणूस जवळ आलं की उठती आणि लगेच दहा मिनिटांनी बसती. हम्म. बैलाला आणले, बैलाला झोपले शेळवाटात म्हणजे नांगराला. आणि गाजरं काढायला चालू आहेत. आई पप्पा गाजर गोळा करतायत, गोळा करून साईडला ढिगोर मारतायत. त्या पाठीमागच्या गायात ना, तर ह्यांना सगळ्यांना लोढण्या बांधल्यात गळ्यात. आता सोडायच्यातच एक पाच दहा मिनिटात गाया. तर हिचं हे जे गळ्यातलं लोढणं असते ना, तर हे गळ्यात बांधण्याची मी खाली कंड्यात बांधले. हे गळ्यात बांधलं ना जरा आकूड होतंय, म्हणजे वर असं लाकूड राहते थोडं, लय परेशान करते चरायला. त्याच्यामुळे शुभश्रीला पण असं गळ्यात बांधले आणि वृंदाला आणि राणीला असं खाली बांधले, जरा जास्त परेशान करतात. आणि ह्या लाकडाची लांबी जास्त नाही ना, तर त्याच्यामुळं खाली बांधले जरा ते.
आणि हिने असं का केलं हात लावण्यासाठी? मग ते शुभश्रीने पण बास का खुश. त्यानं आपला बोर चालू करतो. नाही झाला हो चालू. हा हा जेव्हा काटा हला ना तेव्हा चालू झाला माझा. हे आता तर होतच नाही. उशीर झाला यार बोर चालू करायला. शेवटी प्रयत्न करून झाला. हा झिरोवरचा काटा दहाच्या पुढं गेलाय, बारा तेरावर, म्हणजे बोर चालू झालाय. तर आपला हे मोसंबीचं शेत आहे ना, तर इथं एक बोर आहे बघा. तर हे बघा, इथं माझ्या हातावर आता पाणी पडतंय. इथं थोडंसं लीक आहे पाईप, तर इथून पाणी गळतंय. तर हा छोटावाला बोर आपलं घरी पाणी भरण्यासाठी, म्हणजे घरी पाणी वापरण्यासाठी हा छोटावाला बोर आहे. तर हा आहे आपल्या मोसंब्याच्या शेताजवळ.